66 किलो नंतर साठ किलोच्या सर्व पहिला 71 किलो, किलो। सारंग पाटील कोल्हापूर रेड कस्टम चलात मध्ये पहिला पुकार शेर खान संभाजीनगर ब्ल्यू ब्लू सतीश मुडे चालू कुस्ती नंतर ओंकार काटकर सातारा रेड कॉस्ट्यूम चिंतामणी भंडार परवणी ब्ल्यू कास्टूम तयार राहायचं आहे पहिलवानाने पासष्ट किलो नंतर साठ किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचं आहे एकाहत्तर किलो पुढील कुस्ती प्रताप पाटोळे शिव रेड कॉस्ट्युम वर्सेस स्वामीचंद्रे नाशिक स्वामी पाटील चला जळगाव रेड कॉस्ट्यूम मध्ये वशिर सिंगेल